गेल्या आठवड्यात स्वामींचं पारायण चालू होतं अकरा दिवसाचं. आणि अकरा दिवसाचं पारायण म्हणजे मी आपला संकल्प वगैरे सोडून गुरुचरित्र सारामृत हे एका दिवसात पूर्ण व्हायचं, म्हणजे ते सकाळ किंवा थोडं संध्याकाळ असं करून. आणि त्या दरम्यान संपत आल्यानंतर आधी चार दिवस माझ्या छोट्या मुलाच्या असं कमरेवर गरम पाणी, उकळतं पाणी सांडलं. आणि मी त्याला म्हणजे बाहेरचा कचरा काढायचा होता म्हणून त्याला किचनमध्ये मी बसवलं आणि त्याला म्हटलं की तू इथे बस. आणि मी भिंतीच्या कडेलाच ठेवलेला टोप आणि त्याला म्हटलं तिथे तू बसून राहा म्हटलं. पण तो त्याला ते समजलं नाही त्याच्यात पाणी आहे, गरम आहे किंवा काय. तो येऊन एकदम त्याला चिकटला, ते हलला टोप. हलल्यानंतर ते सगळं पाणी त्याच्या कमरेवर, म्हणजे शाळेच्या ड्रेसमधून ते पट्ट्यामधून ते आतमध्ये त्याने जे चोळलं ते साल निघाली त्याची, माझ्याकडे फोटो पण आहे. पण ज्यावेळेस मी त्याला ते पहिल्यांदा मीच रडायला लागले स्वामींचं नाव घेऊन की बाबा पारायण चालू घरात नाही, असं एकदम अचानक म्हणजे जे मनीधानी नसताना पण झालं. अक्षरशः मला तो म्हणाला, आई मला गुदगुल्या होत आहेत, मला जराही त्रास नाही. म्हणजे मी त्याला आपण डेटॉल टाकल्यावर कसं दादा आगाग होते, ती आगाग सुद्धा त्याला होत नव्हती. तो मला म्हणाला हात लावला की मला गुदगुल्या होत आहेत, हात लावला की गुदगुल्या. म्हणजे मी घाबरत होती त्याची ती हे काढायला, हा मी घाबरत होती. माझ्या मिस्टरांनी थोडंसं ते जरा दाबून हे करून ते स्वच्छ करायचे ना, तर त्याला तो जराही त्रास नव्हता, नख भर सुद्धा. आणि ते म्हणजे जी भाजलेली जखम होती त्याला फोडता आलाच नाही, पण दोन आठवड्याच्या ती जखम पण भरून निघाली. म्हणजे इतका मोठा अनुभव मला आत्ताचा अनुभव आहे हा.